नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालपासून तुमची जी उत्कंठा आहे, उत्सुकता आहे ती शिगेला पोहोचली आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की निवड याद्या कधी लागणार. काल दिवसभर सर्वांनी वाट बघितलीच असेल, परंतु मित्रांनो काल याद्या लागलेल्या नाहीयेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मग याद्या कधी लागणार? आज याद्या लागणार का की सोमवारपर्यंत जाणार? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगते की याद्या सोमवारपर्यंत जाणार नाही. आज याद्या लागण्याची दाट शक्यता आहे, 99% याद्या लागण्याची आज शक्यता आहे. याचं कारण असं की कालचं म्हणजे आज जे न्यूज बुलेटिन प्रकाशित झालं आहे ते तुम्ही आतापर्यंत वाचलं असेल, नसेल वाचलं तर तुम्ही जा टेलिग्राम चॅनलवर किंवा आपल्या कम्युनिटीला देखील लावलेला आहे, किंवा यामध्ये पण त्याचे काही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत, त्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर त्यानुसार हे लक्षात येत आहे की तुमच्या याद्याचं काम पूर्ण झालेलं आहे, याद्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु त्यामध्ये काही गोष्टी राहू नये, म्हणजे काही त्रुटी राहू नये, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल काही शंका मनात येण्याचं किंवा काही तुमचं प्रॉब्लेम्स येऊच नये यासाठी पुन्हा पडताळणीचं काम चालू आहे आणि ते पडताळणीचं काम देखील पूर्णत्वास येत आहे, म्हणजे जवळपास थोडेफार काही राहिलं असेल पडताळणीचं काम, म्हणजे तुमच्या याद्या ऑलरेडी तयार आहे, एनी कंडिशन म्हणजे एनी टाइम त्या डिस्पॅच होऊ शकतात. तर अशा सिच्युएशनला सध्या शिक्षक भरतीची प्रोसेस आहे. त्यामुळे माझ्या मते आज याद्या लागण्याची शक्यता खूप दाट आहे, परंतु इन केस जर तेच काम जर थोडंफार राहिलं पडताळणीचं काम तर ते उद्याही लागू शकतात, परंतु त्या सोमवारपर्यंत जाणार नाही. कारण शिक्षक भरतीच्या नियुक्त्या मित्रांनो या म्हणजे नियुक्त्या तुम्हाला लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून नियुक्त्या लवकरच देण्याच्या शासन किंवा प्रशासन सध्या मानसिकतेमध्ये आहे आणि ही गोष्ट आपल्यासाठी सगळ्यात पॉझिटिव्ह आहे. कारण मित्रांनो, सातत्याने तुम्हाला गेल्या 2-3 दिवसापासूनच्या न्यूज बुलेटिनमध्ये कागदपत्र तयार ठेवा हे सांगितलं जात आहे. ज्या दिवशी म्हणजे आज असो उद्या असो, प्रोबॅबली आजच याद्या लागल्यानंतर इमिजिएट तुम्हाला कागदपत्र कोणती द्यायची आहेत, कोणती तुम्हाला तयार ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर जो पुढचा म्हणजे टाइम टेबल संभाव्य राहणार नाही, मग तो टाइम टेबल जो आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा तो इमिजिएट दिला जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. आणि त्याचमुळे सातत्याने आयुक्त कार्यालयामधून जे न्यूज आपल्याला पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनमध्ये ज्या माहिती प्रकाशित होत आहे त्यामध्ये ते सातत्याने तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल सांगत आहे. त्याचमुळे मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडा अलर्ट करण्यासाठी केला आहे की तुम्हाला डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहे. आज शनिवार आहे, आता तर कार्यालय बंद आहे, परंतु मला असं वाटतं की जवळजवळ जे कॅन्डिडेट सतर्क आहेत तर त्यांनी कालपर्यंत जे काही असेल नसेल काढून ठेवलेलं असेल. जर आज याद्या लागल्या मित्रांनो, सोमवारपासून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं तर मग तुम्हाला रेडी राहावं लागेल. त्याच्यामुळं तुम्ही आता बी अलर्ट, प्रत्येक वेळी सांगितलं की तयार राहा, असं कुठलंच नाही ठेवू नका की माझ्याकडे हे नाहीये.
आणि त्याचबरोबर त्यांनी एक पॉझिटिव्ह गोष्ट कालच्या न्यूज बुलेटिनमधून कळाली की त्यांनी तक्रार निवारण समिती नेमली आहे. म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम आला ना तर कुठल्या यूट्यूबरला मला कुणाला म्हणायची गरज नाही. आपला जो मेल ID आहे त्या मेल IDवर तुम्हाला तो एक स्पेशल फॉर्मॅट तयार करून देणार आहे. ते त्या फॉर्मॅटमध्ये तुमचा जर काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम लिहायचा किंवा तो टाईप करून वगैरे तुम्हाला तो मेल फॉरवर्ड करायचा आहे. अदर व्हॉट्सॲप वगैरे या गोष्टींमधून म्हणजे या माध्यमांमधून कुठल्याच प्रकारची तक्रार स्वीकारली जाणार नाहीये. तर ही गोष्ट लक्षात घ्या. जो मेल ID आहे तुम्हाला माहिती आहे एज्युपवित्रा आहे तो, तर त्यावर तुम्हाला मेल करायचा आहे. या संदर्भामध्ये पुन्हा सूचना येतीलच, परंतु हे तुम्हाला अगोदरच माहिती पाहिजे, कारण कुठल्याही क्षणी याद्या लागल्यानंतर मग तुमच्या मनात येईल हे असं नाही असं आहे, पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजे हा प्रोसेस आता खूप फास्ट होणार आहे. I hope जे सिरियस म्हणजे सगळेच कॅन्डिडेट जे आहेत आता सध्या प्रवाहामध्ये त्यांचे डॉक्युमेंट्स तयार असतील. यामधून सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की याद्या कोणत्याही क्षणी लागतील मित्रांनो, डॉक्युमेंट्स तयार ठेवा. तर हेच आपल्याला न्यूज बुलेटिनच्या मार्फत समजलेलं आहे. तर एकदा आपण न्यूज बुलेटिनवर पण आजची न्यूज बुलेटिन मला महत्त्वाची वाटते म्हणून ते मी घेतली आहे, त्यावर आपण लक्ष घालूया, प्रत्येक मुद्दा थोडासा समजून घेऊया. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत एक प्रसिद्धीपत्रक आलं आहे दिनांक 23/2/2024 रोजी. तर आपण बघूया यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, पहिलाच मुद्दा आहे, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसून येत नाहीये. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की सध्या काहीच अडचणी नाहीये, त्याच्यामुळे कोणत्याही क्षणी मेरिट यादी लागू शकते. तर ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे मला बरेच जण कालपासून विचारताय की मॅडम काल यादी लागली नाही, मग आज कसं? तर मित्रांनो आज लागण्याची शक्यता दाट आहे, कारण अडचणी नाही आहेत. त्यांनी आपल्याला प्रसिद्धी पत्रकाद्वारे इथे सांगितलं आहे की काही प्रॉब्लेम्स येत नाही, तर ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यानंतर बघा, सेकंड मुद्दा आहे की 21/2/2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्याची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील, त्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. आता हा मुद्दा मला तुम्हाला खरंच एक्सप्लेन करायचा आहे मित्रांनो, कारण यानुसार एक गोष्ट लक्षात येत आहे की तुम्हाला नियुक्त्या थोड्या लवकर मिळणार आहे, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येत्या आठवड्यातच होईल. जर आज याद्या लागल्या तर मित्रांनो सोमवारनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कदाचित तुम्हाला दिलं जाऊ शकतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाऊ शकतं, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल सातत्याने सांगितलं जात आहे. त्याचा अर्थ असा होतोय की याद्या लागल्यानंतर पुढच्या गोष्टी लवकर होऊन तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळू शकते, असं सध्या तरी चित्र दिसत आहे. माझ्या मते तरी तुम्हाला नियुक्त्या लगेच मिळणार आहे आणि खरंच खूप चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे, कारण त्यांनी आपल्याला डॉक्युमेंट्स तयार ठेवा हे वारंवार सांगत आहे. याद्या तयार केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन निवांत करण्याच्या प्रोसेसमध्ये नाही येत ते, तर ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कारण ज्यावेळी आपण डॉक्युमेंट्स अपलोड केले होते, जेव्हा आपण फॉर्म सेल्फ सर्टिफाय केलेला होता त्यावेळी डॉक्युमेंट अपलोड केले होते, त्यावेळी जवळपास सगळ्यांचे डॉक्युमेंट तयार होते. अजूनही काही नसेल ना मित्रांनो, फास्टमध्ये काढून घ्या. त्यानंतर बघा पुढचा मुद्दा आहे, याद्यांची तपासणी ही काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे, त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गाऱ्हाणे असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी ही एक गोष्ट ही खूप पॉझिटिव्ह वाटली की त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला आपली जी वेबसाईट आहे तर तिथे जाऊन तुम्हाला मेल करायचा आहे. कुणाचा कॉपी पेस्ट मेल अजिबात करायचा नाही, त्याचा तोटा तुमचाच आहे मित्रांनो. प्रॉब्लेम तुम्हाला आलेला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित व्यवस्थित मेल टाईप करून तिथे तुम्ही तक्रार करू शकता आणि त्याद्वारे सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल आणि त्याचे निराकरण केले जाईल. तर बरं आहे, बऱ्याच जणांना खूप प्रॉब्लेम्स येत असतात या सगळ्या गोष्टीमध्ये, तर तुमचे प्रॉब्लेम्स इथे दूर केले जाणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. काही पण अडचण असले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला किंवा याद्या लागल्यानंतर, कारण याद्या लागल्यानंतर बऱ्याच, आता तुम्ही 2017ची यादी बघितली असेल की थोडंसं आरक्षणामध्ये तिथं गोंधळ असल्यामुळे किंवा काय गोष्टी असल्यामुळे आता जी 17ची सेकंड लिस्ट लागलेली आहे तर तिथं सध्या नियुक्त्या म्हणजे दिलेल्या नाही आहेत, कोर्टात केस चालू आहे. तर या गोष्टी होऊ नये यासाठी याद्या तर तयार आहेत, तुमच्या याद्या 100% तयार आहेत, पुन्हा त्याची पडताळणी चालू आहे, पुन्हा चेकिंग रिचेकिंग चालू आहे असं म्हणता येईल. चला तर इथे तक्रार निवारण समिती देखील त्यांनी गठीत केली आहे. आता बघा 2019च्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी 30 जून 2019 मुदत दिली होती आणि त्यानंतर 9/8/2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. म्हणजे 40 दिवसांचा कालावधी त्यांनी घेतलेला होता. मी तुम्हाला सांगितलं होतं की 40 दिवसांचा तेव्हा कालावधी लागला होता. त्यावेळी त्या तुलनेत तिपटीवरून अधिक पदांची भरती असूनही शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भामध्ये अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. आता हा मुद्दा जरी त्यांनी दिलेला असला तरी सध्या विद्यार्थी असे आहेत की कधी याद्या लागतील आणि कधी आमचं सिलेक्शन झालं हे आम्हाला बघायला मिळेल, यासाठी खरंच उत्कंठा अशी त्यांची शिगेला पोहोचली आहे असं मी नक्कीच म्हणेल. परंतु मित्रांनो एक गोष्ट यातून आणखी एक गोष्ट लक्षात येते की तिपटीपेक्षा जास्त जागा आहे. हे माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये शब्द आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ सुरुवातीपासून फॉलो करत असाल तर तुम्ही बघितलं असेल की मी दरवेळी हेच सांगितले की यावेळी 3 पट जागा आहेत, त्यामुळे 3 पट मेरिट खाली येईल, हे माझं नेहमी वाक्य ठरलेलं आहे. हे वाक्य तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. आणि चांगली गोष्ट आहे की जास्त जागा आहे, ॲक्युरसी ते मेंटेन करताय. काल तुम्ही आयुक्तांचं स्टेटसही बघितलं होतं की स्पीडपेक्षा जास्त त्यांना ॲक्युरसी पाहिजे, तर चांगली गोष्ट आहे. चला एक दिवस इकडे तिकडे, त्यामुळे काल याद्या नाही लागल्या तर आज किंवा उद्या याद्या लागूनच जाणार आहे, त्याचं काही टेन्शन अजिबात नाही. परंतु चला एवढी एक गोष्ट आहे की त्यांनी जर चुकून कुणावर काही प्रॉब्लेम होतोय की कुणावर अन्याय झाला बाबा त्याचं होऊ शकत होतं किंवा या ठिकाणी त्याचं समांतर आरक्षणामध्ये म्हणा किंवा त्याच्या मेरिट वाईज त्याला एखादी गोष्ट म्हणजे त्यांनी दिलेला जिल्हा मिळाला नसेल तर त्यासाठी हे प्रयत्न आहे की पुन्हा त्या असं होऊ नये की मॅडम म्हणजे याद्यांमध्ये माझं इथं मेरिट बसत होतं पण माझं झालं नाही म्हणजे यादी चुकली असं होऊ नये. कारण एकदा याद्या डिस्पॅच झाल्या झाल्या मग पुन्हा कोर्ट केस वगैरे करत बसण्याला इथे कोणाला वेळ नाही आहे. तर त्यामुळे ही जी प्रोसेस आयुक्तांमार्फत होत आहे खरंच खूप कौतुकास्पद आणि चांगलं आहे की सगळ्या गोष्टी ते रिचेक करून सगळ्या गोष्टींची पडताळणी करूनच फायनल याद्या लावणार आहे. की त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला याद्यांमध्ये काही गोंधळ दिसायलाच नको, दिसूच नाही यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न असणार आहेत. चला पुढचा मुद्दा बघूया. अभियोग्यताधारकांनी शिक्षक पदभरती 2022 साठी वापरत असलेल्या edupavitra 2022@gmail.com या ईमेलवर त्यांची विहित प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करावीत. ते तुमचे जे काही मेल्स आहेत ते तुम्ही आपण रेग्युलर हा जी वेबसाईट आहे तीच आहे. फक्त मी तुम्हाला यावेळी एक गोष्ट सांगेल की म्हणजे मॉबमध्ये की एखादी व्यक्ती एखादा मेल करत होती की हा असा मेल करा आणि सगळ्यांनी पाठवा, तर तसं करू नका. यामुळे काय होतं की ज्याचं जेन्युअन आहे ना, जेन्युअन त्याचं का पोहोचत नाही तिथे. तर मला हे तुम्हाला यातून सांगायचं आहे. या ईमेलवरती त्यांची विहित प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावी त्यांनी सांगितले. निवेदनासंबंधी नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर आता त्यांनी नमुनाच देणार आहे तुम्हाला, म्हणजे काही करायची गरजच नाही की या या नमुन्यामध्ये तुम्ही तुमचा मेल द्यायचा आहे. सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठवल्या गेलेल्या तसेच विहित नमुन्यात नसलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुरू होईल. तर मेल सध्या करायचे नाहीयेत, मेलसाठी नमुना दिला जाणार आहे, कसाही मेल करायचा नाही. मेलशिवाय तुम्ही जर कुणाच्या व्हॉट्सअप नंबरवर वगैरे मेसेज केला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. मेलसाठी तो एक विहित नमुना देणार आहे आणि त्या नमुन्यामध्येच आपल्याला मेल करायचा आहे. तर फ्रेंड्स, आपण न्यूज बुलेटिनमध्ये ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या समजून घेतलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की यामधल्या आता सगळ्या गोष्टी तुमच्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आज याद्या लागतीलच, नाही लागले तर एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही, उद्या लागूनच जातील. परंतु ॲक्युरसी मेंटेन केली जात आहे, स्पीडपेक्षा जास्त ॲक्युरसी मेंटेन करण्यावर आयुक्तांचा भर आहे, त्यांनी स्वतः लक्ष घालत आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कम्प्युटराइज्ड आहे, त्यामुळे काही चुकणार तर नाहीच आहे, म्हणजे काही चुका वगैरे होणार नाही, परंतु त्या देखील होऊ नये, म्हणजे कुठल्याच चुकीला वाव नसावा यासाठी या गोष्टी चालू आहे. फक्त एवढं आहे की आपली सिच्युएशन अशी झाली आहे सध्या अभियोग्यताधारकांची की कधी लागेल, अगदी दिवसातले तास, रात्री सुद्धा आपले अभियोग्यताधारक जागी आहेत की रात्री याद्या लावतात की काय आणि मी रात्रीच बघू रिझल्ट, असा त्यांचं हे आहे. तर सध्या ही मानसिकता असणं बरोबर आहे, कारण एक वर्ष झालं या प्रोसेसला, त्यामुळे हे खूप साहजिक आहे. तर ठीक आहे, याद्या लागल्यानंतर तर तुम्हाला कळूनच जाईल टेलिग्राम चॅनलच्या वगैरे माध्यमातून आपण यूट्यूबवर देखील येऊया. त्यानंतर याद्या लागल्यानंतर आपण पहिल्यांदा लाईव्ह येऊया, सगळ्यांशी चर्चा करूया. कारण की माझं तुम्हाला माहीत आहे की सध्या ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये मला कधी लाईव्ह येता आलं नाही, तर आपण त्यानंतर येण्याचा नक्कीच प्रयत्न करूया, सगळ्यांशी गप्पा वगैरे मारूया. तर ते आपण नंतर करणार आहोत. सध्या सर्वांना निकालासाठी खूप खूप शुभेच्छा आणि टेन्शन वगैरे घेऊ नका, याद्या लागतील. वेट अँड वॉचची भूमिका आज आणि उद्या आपण घेणार आहोत. त्यानंतर मग पुढे काय काय गोष्टी होतील, कुणाला काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावर आपण सोल्युशन त्या त्या पद्धतीने मग काढण्याचा प्रयत्न करूया. तर ते नेक्स्ट त्या सगळ्या गोष्टी आता याद्या लागल्यानंतर असतील. आजच्या न्यूज बुलेटिन मला महत्त्वाची वाटली, त्यामुळे मग मी तुम्हाला ती सांगण्याचा प्रयत्न केला. जरी तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील आणि हा एक गोष्ट इथे क्लिअर करते, त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ करणारच आहे. आता तुम्ही इथपर्यंत सगळेच पाहतील असं नाहीये. बऱ्याच जणांचा एक प्रश्न आहे की नावामध्ये मिस्टेक आहे. नावामध्ये मित्रांनो थोडीशी मायनर जरी मिस्टेक असेल स्पेलिंगची तर ॲफिडेविट करून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाहीये. कारण आता मॅरेज सर्टिफिकेट किंवा आता तुम्ही हे काढू शकत नाही, तर तुम्ही काय करा, आता सध्या ॲफिडेविट करून घ्या सध्यापुरतं, तर जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. बाकी याच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवते. बऱ्याच जणांचे प्रश्न आहे, हे प्रश्न मला जास्त आहेत, तर काही नाही, ॲफिडेविट करून घेतल्यानंतर थोडाफार मायनर मिस्टेक असेल तर ते होऊन जातं. परंतु नावामध्ये खूप सारा बदल असेल ना, समजा मेन लेडीजचं की एकदा एका ठिकाणी समजा मिस्टरांचं नाव, एका ठिकाणी वडिलांचं नाव, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे जर आधार कार्ड, TET, CTET ह्या प्रमाणपत्रामध्ये वेगवेगळे असेल तर तुम्हाला 100% मित्रांनो मॅरेज सर्टिफिकेट लागणारच आहे. तर यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओवर बोलेल, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत ते पिक करेल, मग त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओवर याबद्दल बोलेलच. तोपर्यंत अजूनही तुम्ही मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.